नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा आपण आनंदाची बातमी बघणार आहोत की शेत रस्ते मग शेत रस्ते पाणंद रस्ते मोकळे व्हावे यासाठी मोकळा श्वास घ्यावा. शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण असेल किंवा शेतमाल बाहेर असेल किंवा शेतापर्यंत पोहोचण्यासाठी मार्ग असेल हा मिळवणं अतिशय गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवरती पाहिलं की बच्चू कडूंचं यांच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन उभं करण्यात आलेलं होतं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती असेल किंवा सध्या जे काही पावसाळी अधिवेशन पार पाडलेले होते त्या अधिवेशनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात यांच्यावरती प्रश्न उठवले गेले होते. महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून स्वतः शेत रस्त्यासाठी एक मोठा निर्णय घेतलेला होता. राज्य शासनाच्या माध्यमातून यांच्या संदर्भातील GR निर्गमित करून राज्यांमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रस्ते उपलब्ध करून देणं आणि मोठ्या रुंदीचे म्हणजे जास्त रुंदीचे रस्ते असे उपलब्ध करून देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेले आहे. परंतु हा निर्णय जरी घेण्यात आला असला तरी याची अंमलबजावणी करण्यासाठी अभ्यास होणं अतिशय गरजेचं आहे. कारण यांच्यासाठी राबवल्या जाणारी योजना कशा प्रकारे राबवल्या जातात, रस्ते कसे काय मोकळे केले जातील, अशा रस्त्यांसाठी काय काय बाबी आवश्यक आहे, कसा व्हावा यासाठी म्हणजेच की अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून रोजी 1 ऑगस्ट रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून 1 ऑगस्ट 2025 रोजी स्थापन करण्यात आलेली जर पाहिलं तर म्हणजेच की लातूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल किंवा कोणत्याही जिल्हा असेल, तिन्ही जिल्ह्यांमध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहे यांच्या माध्यमातून शेत रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं सहकार्य केले जातं. म्हणजेच की यामध्ये अभिमन्यू पवार यांचं शेत रस्त्यासाठी एक शेतकऱ्यांसाठी असलेलं मोठं नातं आहे. बच्चू कडू असतील किंवा म्हणजेच की यांचे असतील, सावरकर साहेब असतील, शेतकऱ्यांचे रस्ते मोकळे करून देण्यासाठी एक मोठं कार्य आहे. सर्व रस्त्यांच्या बाबतीत जे काही सज्जक आहे, लोकप्रतिनिधी आहे यांना घेऊन जर समितीच्या माध्यमातून काम केलं तर शेतकऱ्यांना या शेत रस्त्यासाठी मदत मिळू शकते. शेतकऱ्यांना प्रमाणात शेत रस्त्याची निर्मिती होऊ शकते, शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाऊ शकते. याच पार्श्वभूमीवरती समितीचं गठन करून आलेले आहे. यात घटित कार्यासाठी समिती या ठिकाणी पाहून घेणार आहोत. म्हणजेच की महसूल मंत्री यांच्यामध्ये अध्यक्ष असणार आहे, ग्रामविकास मंत्री रोजगार हमी योजना म्हणजेच की यांच्यामध्ये सदस्य असणार आहे. आशिष जयसवाल राज्यमंत्री, संजय बनसोडे विधानसभा सदस्य, रणवीर सावरकर, अभिमन्यू पवार म्हणजेच महेश शिंदे, दिलीप बनकर हे सर्व या ठिकाणी सदस्य असणार आहे. आता या ठिकाणी म्हणजेच की मुख्य सचिव हे या ठिकाणी सदस्य असणार आहे. मुख्य सचिव नगर विकास हे देखील सदस्य असणार आहे. या म्हणजेच की रस्ते पाणत म्हणजे यामध्ये महसूल मंत्री हे अध्यक्ष असणार आहे. समितीच्या माध्यमातून अस्तित्वात असलेली मातोश्री पाणत रस्ते व असलेले अंतर्गत खडीचे रस्ते असतील, साधे रस्ते असतील, दोन्ही रस्ते बनवण्यासाठी मंजुरी दिलेली होती. परंतु योजना राबवली जात असताना यांच्यामध्ये अनेक साऱ्या समस्या होत्या, त्रुटी होत्या. यांच्यामुळे शेतरस्त्यांचे जे काही पाणंद रस्त्यांच्या मंजुऱ्या मिळाल्या नव्हत्या किंवा जे पुळे बनवले जात नव्हते किंवा निधी मिळत नव्हता. या योजनेच्या असलेल्या त्रुटी शोधणं, त्या दूर करणं, नागपूर, अमरावती, लातूर असेल तिन्ही रस्त्या जिल्ह्यांमध्ये शेतरस्त्याची झालेली कामं योजना राबवण्यात आलेली होती. त्यांचा अभ्यास करणं, जमाबंदी आयुष्य म्हणजेच की संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आले असलेल्या समितीनं अहवालानुसार या ठिकाणी कारवाई करण्याचे राज्य शासनामध्ये जे जे राज्यांमध्ये शेत पाणंद रस्ते योजना राबवण्यासाठी स्वतंत्र लेखारेख ठेवा, कसे ठेवा व त्यांच्या अस्तित्वात आलेल्या योजनेनुसार कन्व्हर्शन जे योजना पूर्ण होते ती कशी आणि असल्या त्यांच्यानुसार कोणत्या लेखा शीर्षामधून किती निधी करावा याबाबत म्हणजे परिणाम ठरवणं. त्यांच्यानंतर पुढचं 5 वर्षांमध्ये राज्यातील सर्व शेतपालन रस्ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाचे निहान करता येत या दृष्टीने मजबूत करणं, हे रस्ते असे मजबूत करता काही आवश्यक असलेल्या योजना असतील, सूचना असतील, अशा प्रकारची कामं समितीच्या माध्यमातून केली जाणार आहे. धन्यवाद.